तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण अ, परत चाललेलो आहे मासे पकडण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता माझ्याबरोबर समीर पण आहे मागे. तर आज अ, चांगलं मस्त मागाशी ऊन पडलं होतं आणि आता परत ढग जमा झालेत. तरी पण बघूया आज आपल्याला किती मासे भेटतात. तर इकडे खाली पुढे आहे ना ओढा आहे, आता आपण तिकडे निघालो आहे. इकडे तुम्ही भातं बघू शकता बघा. फक्त आज पाऊस नाही आला पाहिजे, पाऊस नाही आला तर आपल्याला आज भरपूर मासे भेटतील. आणि थोडंसं ऊन पडलं पाहिजे चांगलं कडक. तर फायनली आपण आलेलो आहे इथे बघा ओढ्या ओढ्याच्या जवळ. बघा इकडे खाली ओढा आहे आणि तिकडे समीर पुढे गेलेला आहे. तर आता मी पण जातो त्याच्या मागे मागे. पुढं पळाला पुढं. खेकड परत निघाले. हे बघा मित्रांनो, इकडे छोटीशी खेकड निघालेली आहे. तर मला वाटतं आपण तिला पकडूया. पळाली. हे बघा मित्रांनो, इकडे ना मळे मासे आहेत, पण ऊन नसल्यामुळे दिसत नाहीत, पण माशांची हालचाल आहे पाण्यामध्ये आज. हे बघा तुम्ही बघू शकता इकडे साईडला कडेकडेने मासे फिरतायत. तर ठीक आहे, आपण आता जाळ टाकून घेऊया. आणि काल ना मित्रांनो आपण आहे ना इकडे इकडे ना खाली मुरे मासे पकडण्यासाठी आपण खडांग केलं होतं आणि तिथे आपण जाळं बांधलं होतं. हे बघा तिथे आपण असं मासं पकडण्यासाठी ना बघा खडांग केलेलं आहे बघा.
बघूया आपण याच्यात काय आहेत का मासे बिसे पडले आहेत का. तो कचरा टाक काढून, पालटा काढून पाला जरा. मासे पण आहेत त्याच्यात. हे बघा पाला कचरा काढ. तर आपण कालच बनवलेलं माशांसाठी. तर आपण ना संध्याकाळी रात्री परत येऊन चेक करूया, कारण की मेनली मासे तर रात्रीच पडतात. तर काम आपण आधी आपलं जाळ टाकून घेऊया आणि मग बघूया बाकी किती मासे भेटतात आपल्याला इकडे.
केला.
तर मित्रांनो आता मी जातो जाळ टाकतो. तर बघू शकता तुम्ही, आपण असं इकडनं जाळ जाळ करतो आणि परत मागच्या टाकूया आपण आणि बघूया आपल्याला किती मासे भेटतात. बरं बंद कर.
अरे गुतला गुतला. Hi friends.
आणि फायनली मित्रांनो आपले ना सगळे जाळे आता टाकून झालेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो आता आपण कुठून कसे जाळे टाकलेले आहेत आणि मासे पण भरपूर गुंतलेले आहेत, तर ते पण तुम्हाला दाखवतो. तर हे बघा आता मी आहे ना, तर आपण तिकडून तसं जाळं टाकत टाकत आलेलो आहे. आणि हे बघा असं इकडून जाळं टाकलेलं आहे असं.
आता पूर्ण थेट आपण वरपर्यंत जाळ टाकलेला आहे एकदम. तर तो काय काय मासे पण गुंतले आहेत ते पण तुम्हाला दाखवतो मी. इकडं ना मित्रांनो भरपूर मोठे मोठे मळे मासे गुंतलेले आहेत. आता तुम्हाला जाळं वरती करून दाखवायला लागेल. तर दोन मिनटं मी ना आधी बघा इकडे आहे ना तुम्हाला मळ्यांची साईज दाखवतो, किती मोठे मोठे मळे आहेत. तर हे बघा इकडे आहे ना, हे बघा इकडे तुम्हाला दिसतंय की नाही काय माहीत नाही, दोन मोठे मोठे मळे जे गुंतलेले आहेत. हे बघा मळ्यांची साईज बघा, किती मोठे मोठे मळे गुंतलेले आहेत बघा.
इकडं पण दोन चार गुतलं.
कुठं तर इकडे ना समीरने काहीतरी आणलेलं आहे, तर बघूया काय घेऊन आलाय तो.
काय आणलं रे मासा?
बघू, हे बघा, हो मळ्या मासा बघा.
हा पुढे नको जाऊ, चल इकडे.
कुठे होता मळ्या मासा?
इथे खाली.
खाली, तेच आपण जाळा म्हणलं त्यात ना.
हा. हा.
तर ते बघा तो मळ्या ना त्यात त्यात पडला होता बघा, त्याने काढून आणलेला आहे.
आणि याच्या बाजूला पकेत बरं का इथं आतमध्ये.
तर एक काम करूया, आता आपण आपलं पहिलं जाळं काढून घेऊया आणि जास्त वेळ ठेवला ना तर खेकडे खाऊन घेतात. तर आता आपण इथला जो आहे ना हा जाळा आपण काढून घेऊया, याला भरपूर मोठे मोठे मळे मळे मासे गुंतलेले आहेत.
या बाजूला टाक पदे असं.
तर मित्रांनो आपण आहे ना जाळं काढून घेऊया. तर याच्यात ना भरपूर मोठे मोठे मळे मासे गुंतलेले आहेत. तर मी तुम्हाला जाळं बाहेर काढल्यावर दाखवतो, कारण की आपण जर नाही लवकर काढलं ना तर खेकडे पटकन त्यांना खाऊन घेतील. तर त्याच्यामुळे आधी आपण जाळं आपलं काढून घेऊ आणि मग तुम्हाला वरती आला दाखवतो किती मासे आले यात.
हा.
तर फायनल मित्रांनो बघा जाळं मी काढलेलं आहे आणि हे बघा, हे बघा, तर किती मोठे मोठे मळे मासे कुठले आहेत बघा, मळ्याची साईज बघा, हे बघा, हे बघा. आणि अजून पण आपले मासे आहेत तर ते पण आपण काढून घेऊया आता. आणि अजून आपण असे सहा जाळं टाकले तर आणि बाकी जाळ्यामध्ये पण भरपूर मासे आहेत, ते एक एक आपण काढूया आता. तर फायनली मित्रांनो आपले सगळ्या जाळ्या आपण काढलेल्या आहेत आणि तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मासे भेटले आहेत. हे बघा, तर तुम्ही बघू शकता, हे बघा आपल्याला इतके मासे भेटले आज जाळीमध्ये. बघा हे मळे मासे साईज बघू शकता, किती मोठे मोठे मळे मासे आहेत. हे बघा, हे बघा आपल्या टोटल भेटलेले आजचे मासे. आणि ही बघा मळ्यांची साईज बघा, कसले मोठे मोठे मळे भेटले आहेत आपल्याला. आणि इकडे त्यापेक्षा थोडीशी लहान साईज आणि ही त्यापेक्षा अजून लहान साईज. तर असे वेगवेगळ्या लहान वेगळ्या साईजमध्ये आपण लावलेत ते मासे. हे बघा कसले मोठे मोठे म- मळे मासे आहेत. तर फायनली आपलं सगळं सामान भरून झालेलं आहे आणि आता आपण निघूया घरी. आणि तुम्ही क्लायमेट बघू शकता किती चांगलं झालं आहे, अगदी छान मस्त एकदम. हे बघा. आणि इकडे तुम्ही बघू शकता रॉकी पण आला होता. हा बघा, तर त्याला आंघोळ घातली आज ओढ्यावर. हा तिकडे चल इकडे या. हा बघा, तर त्याला आज मस्त स्वच्छ स्वच्छ धुवून आणलाय.
याकडे घे मध्ये चल.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण इकडे समाप्त करूया. जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनल लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.